असा सपोर्ट करत राहा मित्रा.
फक्त 20 रुपये, फक्त.
अरे भाई को आधी दर्शन घेऊन ये.
या दिनदर्शिकेत पुढील प्रमाणे सर्व माहिती आहे. संपूर्ण वर्षाची मासिक.
हा. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर मी दर्शन खापरे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आज आहे देव दीपावली आणि त्याचा हा आजचा व्लॉग आहे, आपण शूट करतोय. खरं तर मला आजचा व्लॉग लवकर चालू करायचा होता, परंतु मी let उठलो. खरं तर आज देव दिवाळीनिमित्त गाई गुरांना वगैरे त्याची आरती वगैरे केली जाते, त्यांना खायला वगैरे दिलं जातं सकाळ सकाळी. म्हणजे असं ती परंपरा पहिल्यापासून चालू झालेली आहे. आणि आईने वगैरे सगळं ते केलं. ते मला रात्री मी प्लॅन केला होता की ते शूट करेन, म्हणजे कालच विचार केला होता. परंतु काय झालं की रात्री आम्ही कार्यक्रमानिमित्त एकाचा वाढदिवस संगीतबद्ध करायचा होता, तिकडे आम्हाला ऑर्डर होती, म्हणजे तिकडे बोलवलं होतं आम्हाला. तर तिकडून घरी यायला लेट झाला आणि जागरण होती, त्यामुळे सकाळी उठू शकलो नाही आणि ते तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवू शकलो नाही. तर असं ते आहे. आणि आत्ताचा आजचा ब्लॉग चालू केला. आणि देव दीपावलीनिमित्त दरवर्षीप्रमाणे याही वर्षी जाकादेवीमध्ये यात्रा आहे आणि त्या यात्रेनिमित्त आम्ही चाललो होतो आता यात्रेला. आणि तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा, नंतर आपण व्हिडिओ वगैरे आपले भरणार आहोत परंपरेप्रमाणेच. तर आजचा व्लॉग शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर आपल्यासोबत आहे बंटू, आपले कलाकार, त्याचबरोबर आदेश. जायचं आहे आपल्याला लवकरात लवकर, चला तर मग जाऊया आता. तर मित्रांनो, आम्ही आता आलोय आणि सेटअप लावतात, किरणदा दुकान लावतात इथे मस्त आहे की. आम्ही लवकर आलोय, आम्हाला दर्शन घ्यायचंय म्हणून लवकर आलोय आम्ही. हे चले बाबा, लवकर दर्शन घेऊन घरी जायचं पण आपल्याला लवकर आहे, कारण आपले व्हिडिओ वगैरे भरायचे, देवाचं काम आहे. वाजले 10:15, तर दर्शन घेऊया पहिला आपण. रांग लागले दर्शनासाठी.
नुसते फिरवतात, नुसते फिरवतायत, काय घेत नाही काय नाही. हे बंटू इकडे काय बघ, ट्रॅक्टर बिक्टर काय पाहिजे काय बघ.
मला आहे ना
हा
ए मोठा डंपर नाही इथे, चल.
डंपर भाडी मारायचे, डंपर पाहिजे काय?
होय.
डंपर कुठे आहे? बघ बघ तिथला आहे बघ.
आता एवढं बाबा, एवढं एवढं.
एवढूच काय घेऊन टाक वाडीत, भाड्या मारून टाक भाडी मस्त आहे.
मी ह्याच्यात कसं बसू एवढीच्या आत?
एवढीच बसू कसा म्हणजे? तिथली पोरं आलेले तिथं, खापरेवाडीचे स्टार कुठं आता रे? हे गावगावी गेला कोकणी प्रणय. तर मित्रांनो ही मशीन बघा लाकडाची आहे, छान बनवलेली आहे मस्त. आईस्क्रीम घ्यायला आलोय, म्हणतो आईस्क्रीम पाहिजे. ऊन वगैरे. जर विजयभाई अजून मनीषभाई भेटलेले आहेत आपल्याला. हा थांब इकडे राहा, इकडे गोरा दिसशील गोरा. हा नमस्कार, इथे कामाला आहे की सगळे नार्सिंग घेतले ना रे? हा सगळे नार्सिंग घेतले गँग आहेत. हा तर मित्रांनो आता रांग बघा किती आहे, खूप सारी रांग आहे इकडे. हा बरं झालं आम्ही लवकर येऊन दर्शन घेतलेलं. आम्ही बेल्ट खरेदी करतायत. आवाज मस्त येतो रे, घे आवाजावर गेम आहे. ब्लॅक ब्लॅक बघ ना, ब्लॅक बघ ना, ब्लॅक. पट्टा घेतला काय? आणि पट्टा घेतलेला आता पार्टी बिर्टी जरा होऊन जाऊ दे.
ब्लॅक वाला घे, ब्लॅक वाला.
शुभम साहेब आलेले आहेत आता पार्टीमध्ये, किरण आहेत फक्त तिकडे.
तिथे चल ना.
कुठं?
काहीतरी मला लाईट घ्यायचं.
किरण दादा आहेत तिकडे, त्यांचा स्टॉल तिकडे आहे.
चल बघूया.
कुठं
बरोबर की नाही?
दर्शन यायचं म्हणा, दर्शन आहे. अरे थांब ऐक.
कोकण दर्शन.
हा हा चल. आणि गाणं लागलंय ते आज रिलीज झालंय, पंकज दादाने आणि वहिनीने गायलेलं आहे, राहुल दादाने शूट केलेलं आहे. ऐका गाणं आहे का?
दिशा ऐकर, दिशा.
त्रिशा, त्रिशा इकडे. खूप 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 आपले चाहते आपल्याला भेटायला आले, असा सपोर्ट करत राहा मित्रा. किती खाऊ दे. हा? आता नाही नंतर काय येणार माहितीये, जा चल. तर फिरतोय नुसते. आमचा आदेश गेलाय मित्रासोबत, काय भेटत नाही. हे बाबा आदेश कुठे काय भेटतोय काय?
चल आता मंदिरात अनाउन्समेंट करूया.
मंदिर आहे, मंदिरात जाऊया, अनाउन्समेंट करूया काय? आदेश आमचा हरवलाय,
होय.
मगापासून शोधतो भेटत नाही.
जाय रे आले चल.
शुभम जर करायचं.
पण मी पण मी पण मी पण
काढू याच्यात.
दादा मध्ये
धन्यवाद, असाच सपोर्ट करत राहा सर्वांनी. हा हा हा. तुमचं गाव कुठलं? आगर नरळ. अच्छा अच्छा, हा हा, चालेल चालेल, चला. हा अननसचा ज्यूस घेतलेला आहे आम्ही, पिऊया. आदेश फिरतोय मित्रांबरोबर, फिरू दे. अरे आमचा कलाकार भेटलेला आहे गणेश. हे घरी कधी येणार आहेस? गावाला येणार, खाली येणार आहेस वाडीत? हा व्हायरल बंदच, व्हायरल झालायस, लक्षात ठेव. खरंच इन्स्टा युट्यूब वर व्हायरल झालाच आहेस. हा हा आता भेटलेत.
आता फोटो काढले सगळ्यांनी.
कशा आहेत सगळे? प्रतिम काय रोज भेटतो? हा रोज आका दिवस. हा
लाडू घे.
ठीक आहे, लाडू घेतोय, लाडू घे जरा, सगळ्यांना घे. हे आदेशला शोधतोय आम्ही, अरे त्यालाच शोधतोय आम्ही. आले स्पॉन्सर तेजस, तेजस भाई आले. तो ऑरेंज घे, काय पण घे, पोरांना हीच दिलं तरी खायला तयार आहे मी पोर, पण फुकट देस.
बंटू कुठं जातो? जाय ये तू इकडे ये. हरवशील तू.
पहिला दर्शन.
तर पहिलं मला दिलेलं आहे, भेटले त्याचा फायदा झाला आहे. चला टाटा, आता स्पॉन्सरशिप केली हो, टाटा बाय बाय. हा हा, भेटू परत नेक्स्ट मेनूच्या ठिकाणी.
हा भेटतो भेटतो पुढच्या ब्लॉग मध्ये.
नेक्स्ट मेनू कुठं असेल तिथं सांगा, येतो आम्ही.
फोन येणार तुम्हाला लगेच.
हा चले बाबा, गर्दी भरपूर आहे. आम्ही सकाळी त्याच्यासाठी लवकर आलेलो होतो. जा आता. चले बाबा. ताई भंड्यात कुठं आहे? अरे हा वाटतं भंड्यात आहे. हा. काय आम्हाला डिस्काउंट विस्काउंट असतं तर सांगा. हा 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 हा, नक्की लाईक करो. हे तू क्लासला नाही आलास का काल? क्लास सोडलास की काय? काय रे, तर बघतच नाही इकडं आता. चालेल चला. हा, नमस्कार नमस्कार. बस, खुश दाखवलं ब्लॉग मध्ये, आता दिसशील पोस्ट करेन तेव्हा. आदेश आता घेतो इथे प्रसादी, घे चल पटकन,
ते माझं दिवशी काय एकत्र
घे चल पटापट, टाइम नाही, निघायचंय.
त्यापटे आदेश दा.
हा लपतो इकडे इकडे बघा. हा दिसणार तो आता व्हिडिओ, तो सांगत असतो नेहमी व्हिडिओ बघून माझ्याकडे लपून लपून बघत असतो तो. हा जबरदस्त गर्दी आहे मित्रांनो. चला ये. खा आता, चल आता फिरत फिरत खा, आल्यापासून नुसता खातोय. गाडी बिडी घ्यायची नाही तुला? नाही.
नंबर घेणार होतो रस्ता करायला.
हा चल इकडे चल. रांग बघा किती आहे.
या कॅलेंडरच्या तोडीला तोड देणारे असं उत्तम आणि फुलफिल कॅलेंडर आपण या ठिकाणी फक्त 20 रुपयामध्ये.
चल ऑर्डर देस, ऑर्डर देस. पिशव्या सांभाळायला आले. अरे ऑर्डर देस. हे सांग, 1 2 3 4. बे बंटू तू खाणार आहेस ना चायनीज भेल?
हा बघतो.
बघतो नाही, सांग काय तर.
नको मला नको.
नको 3. हा आता आलेले आहेत.
20 रुपये फक्त.
अरे भाईको आधी दर्शन घेऊन ये.
या दिनदर्शिकेत पुढील प्रमाणे सर्व माहिती आहे. संपूर्ण वर्षाची मासिक राशी भविष्य, वार्षिक पंचांग, विवाह, वास्तुशांती, भूमिपूजन, साखरपुडा इत्यादी मुहूर्त तिथी यांची संपूर्ण माहिती, संकष्ट चतुर्थी सविस्तर माहिती, राहण्याची विस्तार माहिती, वार्षिक सण.
हा हा ना मी निघणार आहे आता. 500 एंट्री फी नाही, मग जॉईन नाही होत आहे. हा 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 राहुल आत्ता आलेला आहे.
फावडा गाडी, फावडा गाडी. आता बोल, आता बोल.
लाडू बिडू घ्यायला,
लाडू बिडू घ्यायला आलेला आहे. अजून दर्शन नाही घेतलं, नुसतं फिरताव आहे. हा मस्त झालंय, पण शूट भारी घेतलं. आजीचा क्लिप जी आहे ना, एक नंबर आले. हा खरेदी केलेली आहे मम्मीने सगळी, दाखव. उशा बिशा घेतलेलं आहे मस्त की. आम्ही आता निघालोय घरी. हे चल रिक्षा करून जाऊया.
पानं घ्यायची.
पानं हे येत आहेत. तर आता आम्ही रिक्षा करून निघालेलो आहे, तर जाऊया आता घरी. आणि गर्दी खूप आहे, जबरदस्त गर्दी. रस्त्यावरून गाडी नेताना पण किती स्लो न्यायला लागते बघा.
खऱ्या आज आई 10 लोकांनी आज 10 लोकांनी आज हिरा तुझा आज गादीवर हिरा म्हणून मांडलेला आहे. आज आई 10 बसून आज हा उभं राहून आज हाच्या सल्ल्याने आज त्या तुला हिरा बरोबर मांडलेला आहे. त्याच्यावर काय चूक वाक असेल आज अजूनपर्यंत कसाला तू धक्का लावलाच नाही आहे. आज आई आज 10 वर्षाला हिरा मांडला, पुढल्या वर्षीचा माणूस आज 1000 वर्षात तुला हिरा या गादीवर त्याच्यावर आज काय चूक असेल, आज आहे मागचं पुढं झालं असेल, दाब दबाने काय मागं पुढं झालं असेल, त्याला आज सुधरून द्यायला तू उभी राहा. आज आई खरोखरच तू आगदाच्या खऱ्या आज मुंबई देवीला मोठे पान देऊन आज मोरे सगळे मुंबईला आहे, त्याच्यावर आज लक्ष ठेव. आज तशी घडी मारून दिलीस आहे तशी आज घडी मारून दे. आज मुंबई देवीला मोठे पान दे. आज आई आज हा बसून आज हा आम्ही उभं राहा. आज हा इडा गाडीवर बनलेला आहे. हा याच्यावर काय रेट वाघ असेल हा मान्य करून घे आणि आज सर्व लोकांना सुखाचं सपाट उभे राहत.
मंदिराच्या गादीवरला मान्य करून घे आणि सर्वांना सुखाचं समाधान. पिढ्यापिढ्या दूर कर, येऊ दे.
आमच्या घरी आता तयारी करतोय विडे भरण्याची. तांदूळ घेऊन ये ग. स्वस्तिक काढूया मस्त की आपण.
सुपारी ठेवले हो.
हे काय तरी
आणि काय तुला सुपारी नाही
हे काय?
काय पण म्हणजे बघा ना.
मित्रांनो, आत्ताच आपले व्हिडिओ वगैरे सर्व काही भरून झालेलं आहे आणि अशा प्रकारे देवदिवाळी असते. म्हणजे जाकादेवीमध्ये यात्रेला वगैरे आपण सकाळी गेलोच होतो, तुम्ही बघितलातच. खरं तर यात्रेमध्ये खूप जण भेटले व्हिडिओ बघणारे आपले चाहता वर्ग. तर खरंच खूप भारी वाटलं मला सुद्धा मित्रांनो, खरं सांगतोय तुम्हाला भेटून. तर सर्वांनाच काही या ब्लॉगमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये दाखवता आलं नाही, कारण का तर खूप जण भेटत होते, चालता बोलता म्हणजे भेट होत होती. ज्यांना ज्यांना शक्य झालं त्यांना दाखवलं व्हिडिओमध्ये आणि भरपूर जणांना दाखवता आलं नाही, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कोणीही वाईट वगैरे वाटून घेऊ नका की व्हिडिओमध्ये वगैरे दाखवलं नसेल, आजचा व्लॉग बघून अर्ध्यांना दाखवलं, असं काही नाही. जे शक्य झालं नाही त्यामुळे पटकन तुम्ही भेटत होतात, बोलत होतात, गर्दीसुद्धा खूप होती, तुम्हाला तर माहीतच आहे, त्यामुळे सर्वांना व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं. तर आजचा व्लॉग असा होता आपला. तर आजचा व्लॉग आपण इथे मित्रांनो संपवूया आणि तुम्ही जसं प्रेम करताय, सपोर्ट करताय, असाच सपोर्ट तुम्ही करत राहा. इंस्टावरचे खूप सारे फॉलोअर्स आपल्याला आज भेटले, इंस्टावरती तुम्ही रील वगैरे बघता, तर आज तुम्ही भेटून बोललात प्रत्यक्षात, खूप भारी वाटलं मला. अक्षरशः खूप जण भेटले आणि काही जणांचे मेसेजसुद्धा आले होते, परंतु मी भेटू शकलो नाही त्यांना, कारण का तर मी घरी आलो लवकर, कारण आमचे व्हिडिओ वगैरे संध्याकाळी तुम्ही बघितलाच भरायचे होते आणि त्यामुळे मला लवकर घरी यावं लागलं. तर खूप जणांचे रिप्लाय आलेत आहेत, आहेच कुठे जाकादेवीमध्ये, आहेच कुठे, परंतु त्यांना नाही भेटता आलं, कारण का तर मी लवकर तिथून घरी आलो, असा तो विषय झाला. तर नेक्स्ट टाईम कधी संधी मिळेल तेव्हा नक्कीच आपण सर्व भेटू. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवूया आपण आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.